श्री गुरुदेव दत्त. गरुड पुराणुसार आमावशाचे होणारे परिणाम. स्त्री पुरुषांचे गुपित रहस्य. गरुड पुराणात अमावस्या दिनाच्या विशेष महत्त्व आहे. अमावस्या ही तिथी आध्यात्मिकदृष्ट्या आणि गूढतेने भरलेली मानली जाते. या दिवशी पूर्वज तर्पण, पितृकार्य आणि गुप्त साधना करण्यास विशेष महत्त्व असते. याशिवाय या तिथीस स्त्री पुरुषांच्या काही रहस्यमय गोष्टी आणि प्रभाव जोडलेला आहे. अमावस्येचा प्रभाव आणि गूढता. अमावस्या रात्री चंद्र पूर्णतः अदृश्य होतो. त्यामुळे या तिथीला अंधकार, गूढशक्ती आणि परलोकाशी संबंध असलेल्या गोष्टींशी जोडले जाते. गरुड पुराणात असे सांगितले आहे की या रात्री नकारात्मक ऊर्जा, भूते, प्रेत आणि पितृशक्ती अधिक प्रभावी होतात. या रात्री गुप्त साधना आणि तांत्रिक क्रिया केल्या जातात. भूत, प्रेत, पिशाच आणि निगेटिव्ह एनर्जी सक्रिय होते. स्त्री पुरुषांच्या मानसिक स्थितीवर आणि वर्तणुकीवर या तिथीचा परिणाम होतो. अमावस्येच्या रात्री स्त्री स्त्री पुरुषावर होणारा प्रभाव. स्त्रियांसाठी अमावस्या तिथीचे गुपित रहस्य. भग भावनात्मक चंचलता वाढते. गरुड पुराणुसार अमावस्या रात्री स्त्रियांचे मन विचलित होण्याची शक्यता असते. त्यांच्या भावनांमध्ये चढउतार जाणवतो आणि त्या अधिक संवेदनशील होतात. स्वप्न आणि आध्यात्मिक संकेत. या रात्री स्त्रियांना गूढ किंवा भविष्यसूचक स्वप्न पडण्याची शक्यता असते. जर स्त्रियांनी पूर्वज किंवा दिवंगत नातेवाईक स्वप्नातील दिसले तर हे पितर तर्पण करण्याचे असते. नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव. स्त्रियांनी या रात्री एकट्याने अंधाऱ्या ठिकाणी जाणे टाळावे, कारण नकारात्मक शक्ती आणि सक्रिय असतात. गर्भवती गर्भवती स्त्रियांनी या रात्री विशेष काळजी घेण्याचा सल्ला दिला जातो, कारण या काळात दृष्ट लागण्याची शक्यता अधिक असते. व्रत आणि उपासनेचे महत्त्व. काही स्त्रिया अमावस्येच्या दिवशी व्रत आणि पतिसुखासाठी उपवास करतात. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्यास घरात समृद्धी येते. पुरुषांसाठी अमावस्या तिथीचे गुपित रहस्य. मनशक्ती आणि आत्मसंयमावर परिणाम. गरुड पुराणात सांगते की अमावस्या रात्री पुरुषाच्या मनात मोह, क्रोध आणि चंचलता वाढू शकते. जर एखादा पुरुष आध्यात्मिक मार्गावर असेल तर त्याने या दिवशी संयम पाळावा आणि ध्यान करावे. पूर्वजांचे आशीर्वाद मिळण्यासाठी संधी. या रात्री पुरुषांनी पितृतर्पण आणि श्राद्ध केल्यास पितर प्रसन्न होतात. पूर्वज प्रसन्न झाल्यास कुटुंबात सुख समृद्धी वाढते.
वासना आणि आकर्षणावर प्रभाव. गरुड पुराणात असे सांगितलेले आहे की अमावस्येच्या रात्री पुरुषांमध्ये वासना अधिक प्रबळ होऊ शकते. त्यामुळे या रात्री संयम बाळगावा आणि अविचारी कृती टाळावी. गुप्तविद्या आणि तंत्रसाधना. या रात्री पुरुष तंत्रविद्या किंवा मंत्रसाधने करीत असतील तर त्यासाठी हा उत्तम दिवस मानला जातो. काही साधक या रात्रीचे विशेष साधना करून सिद्धी प्राप्त करतात. घरात वाद भांडणे टाळावे. या रात्री घरात शांतता ठेवावी, कारण नकारात्मक शक्ती सक्रिय असल्याने मनात चिडचिड वाढू शकते. पवित्र ठिकाणी राहावे. या दिवशी गंगा स्नान किंवा नदीत स्नान केल्याने पापक्षय होतो. पवित्र मंत्राचा जप केल्याने नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होतो. पितृपूजा आणि दानधर्म करावा. या दिवशी गोरगरिबांना अन्नदान केल्याने पूर्वज तृप्त होतात आणि आशीर्वाद देतात. गरुड पुराणात सांगते की अमावस्येच्या दिवशी दान केल्यास हजार पटीनं पुण्य मिळते. निष्कर्म. गरुड पुराणुसार अमावस्या ही एक शक्तिशाली आणि गूढ तिथी आहे. या दिवशी स्त्री पुरुषांच्या मानसिक आणि शारीरिक स्थितीवर परिणाम होतो. स्त्रियांनी या रात्री संयम आणि साधना करण्यावर भर द्यावा. पुरुषांनी पूर्वजांचे तर्पण करून आत्मिक शुद्धी करावी. नकारात्मक शक्तीपासून बचावण्यासाठी जप, ध्यान आणि दानधर्म करावा. जर योग्य नियम पाळले तर अमावस्या शुभ फळ देऊ शकते. गरुड पुराण हा एक महत्त्वाचा पुराण ग्रंथ आहे, जो विशेषतः मृत्यूनंतरच्या अवस्थावर, पितृलोकाविषयी आणि कर्मफळ सिद्धांतावर प्रकाश टाकतो. या पुराणात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व दिले गेले आहे, कारण ही तिथी पितरांसाठी सर्वोत्तम मानली जाते. अमावस्या ही केवळ चंद्रदर्शन नसण्याची वेळ नसून ती पितरांना संतुष्ट करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अतिशय अनुकूल वेळ आहे. शिवरात्रीनंतर येणारी अमावस्या ही विशेष महत्त्वाची मानली जाते. या दिवशी काही खास उपाय केल्यास जीवनात आनंद, समृद्धी आणि सुख प्राप्त होऊ शकते. येथे काही प्रभावी उपाय दिलेले आहेत. पिंपळाच्या झाडाची पूजा. या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून दिवा लावावा आणि सात किंवा अकरा प्रदक्षिणा घालाव्यात. यामुळे पितृदोष शांत होते आणि आर्थिक अडचणी दूर होतात. दक्षिणेकडे तोंड करून पितृतर्पण. पूर्वजांची कृपा मिळवण्यासाठी या दिवशी दक्षिण दिशेकडे तोंड करून तांदूळ, काळे तीळ आणि पाणी अर्पण करावे. पितृदोष दूर होतो आणि घरात सुख-समृद्धी वाढते. कर्जमुक्तीसाठी उपाय एखाद्या विष्णू किंवा शिवमंदिरात जाऊन पाच बेलपत्र आणि पाच बदाम अर्पण करावे. नंतर हे बदाम घरात ठेवा आणि पाच दिवसांनी वाहत्या पाण्यात विसर्जित करा. काळ्या कुत्र्याला अन्न द्या. या दिवशी काळ्या कुत्र्याला तेल लावलेली रोटी किंवा गोड रोटी द्या. यामुळे शनीचा प्रभाव सौम्य होतो आणि अडथळे दूर होतात. झाडांची सेवा करा. एखाद्या फळझाडाला पाणी द्या आणि त्याच्या मुळाशी साखर किंवा गूळ ठेवा. यामुळे घरात सुख-समृद्धी राहते आणि अडचणी दूर होतात. गरिबांना अन्नदान करा. या दिवशी गोरगरिबांना जेवण आणि वस्त्रदान केल्यास पितर प्रसन्न होतात आणि आयुष्यात सकारात्मक ऊर्जा येते. दीपदान तेलाचा दिवा लावा. संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजाजवळ तिळाच्या तेलाचा दिवा लावा. यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात शुभता वाढते. हे उपाय केल्यास तुमच्या जीवनात आनंद, समृद्धी आणि सुख येईल. अमावस्येचा पितृलोकांशी संबंध. गरुड पुराणुसार मृतात्म्याचे अस्तित्व पितृलोकात असते, जे चंद्राच्या अमुक एका विशिष्ट भागाशी जोडलेले आहे. अमावस्या ही अशी वेळ असते जेव्हा चंद्राची स्थिती पितृलोकाशी सर्वाधिक संलग्न असते आणि त्या दिवशी पितरांच्या आत्म्यापर्यंत अन्नदान, तर्पण व श्राद्ध यांचे प्रभाव सर्वाधिक पोहोचतात. पितरांसाठी अमावस्येचे महत्त्व. अमावस्येच्या दिवशी पितर पृथ्वीलोकात येतात आणि आपल्या वंशजांनी केलेल्या तर्पणाची वाट पाहतात. या दिवशी केलेले दान, पिंडदान आणि तर्पण पितरांना त्वरित मिळते, असे गरुड पुराणात सांगितलेले आहे. जर या दिवशी श्राद्ध, पिंडदान किंवा तर्पण केले गेले नाही तर पितर असंतुष्ट राहतात आणि घरातील लोकांवर पितृदोषाचे संकट येते. विशेष महाशिवरात्रीनंतर येणारी अमावस्या अधिक प्रभावशाली मानली जाते, कारण त्यावेळी शिवत्व जागृत असते, पितरांच्या उन्नतीसाठी मदत करते. कर्म व अमावस्या. गरुड पुराणुसार अमावस्या ही कर्मफळ मिळवण्याची वेळ आहे. याचा अर्थ असा की या दिवशी जे कर्म केले जाते ते वेगाने फलित होते. अमावस्येच्या दिवशी केलेल्या कर्माचे महत्त्व. पुण्यकर्म या दिवशी दान, धर्म, जप, ध्याप ध्यान आणि पवित्र गंगा स्नान केल्यास ते इतर दिवसांच्या तुलनेत अधिक फलदायी ठरते.
अनाथ, गरजू व ब्राह्मणांना अन्नदान, वस्त्रदान, गोदान केल्यास सात पिढ्यांचे उद्धार होते, असे गरुड पुराणात सांगते. पापकर्म गरुड पुराणात स्पष्ट नमूद आहे की अमावस्येच्या दिवशी कोणीही निंदा, नालस्ती, असत्य बोलणे, हिंसा किंवा व्यसन करणे टाळावे, कारण त्याचे दुष्परिणाम गतीने दिसू लागते. या दिवशी द्वेष, मोह, लोभ आणि अहंकाराचा त्याग करून आध्यात्मिक प्रगतीसाठी प्रयत्न करावा. अमावस्या ही मृतात्म्याची मुक्ती गरुड पुराणुसार अमावस्या ही मृतात्म्यांना मोक्ष मिळवून देणारी वेळ आहे. काही आत्मे मृत्यूनंतरही पृथ्वीवर अडकून राहतात, कारण त्यांना योग्य तर्पण मिळत नसते. अशा आत्म्याची मुक्ती करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी विशेष तर्पण आणि श्राद्ध विधी केली जातात. विशेष गया, प्रयाग, हरिद्वार, काशी आणि नाशिक येथे अमावस्येला श्राद्ध केल्यास मृतात्म्याचे उन्नती होते. घरात वारंवार संकटे, वाईट स्वप्ने किंवा मानसिक त्रास होत असेल तर अमावस्येला तर्पण करून पितृशांती करण्याचा सल्ला दिला जातो. अमावस्या आणि देवपूजा. अमावस्या ही केवळ पितरांसाठीच नव्हे तर शिव, विष्णू आणि शनिदेव शनिदेव यांच्या उपासनेसाठीही विशेष मानली जाते. शिवपूजा अमावस्येच्या दिवशी शिवलिंगावर अभिषेक केल्याने पितृदोष नष्ट होतो. ओम नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. शनिपूजा अमावस्या शनिदेवाशीही संबंधित आहे, कारण शनिदेव हा कर्माचे फल देणारे ग्रह आहे. या दिवशी शनी शनी मंदिरात तेल अभिषेक आणि काळ्या तिळांचे दान केल्याने शनीची कृपा होते. महाविष्णूची पूजा गरुड पुराणुसार जो अमावस्येच्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जपतो, त्याला मृत्यूनंतर विष्णू लोकात स्थान मिळते. विष्णू सहस्त्रनामाचा पठण केल्यास पितृदोष आणि ग्रहबाधा नाहीशी होते. अमावस्या ही नकारात्मक शक्ती गरुड गरुड पुराण असेही नमूद आहे की अमावस्या ही अशुभ शक्तीच्या प्रभावासाठी संवेदनशील वेळ असते. या दिवशी वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा सक्रिय राहतात, त्यामुळे काही सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. अमावस्येच्या रात्री हनुमान चालिसाचे पठण करावे, कारण हनुमानजींची कृपा नकारात्मक शक्तींना दूर ठेवते. घरात हळदी कुंकवाने स्वास्तिक काढावे आणि गाईच्या तुपाचा दिवा लावावा. या दिवशी लिंबू, उदी, काळ्या तिळांचा उपाय करून वाईट दृष्टीपासून बचाव करावा.
गरुड पुराणुसार आमावस्या ही सर्व प्रकारच्या पितृक्रिया, पुण्यकर्म, मोक्षमार्ग आणि आत्मशुद्धीसाठी सर्वोत्तम तिथी आहे. पितृशांतीसाठी श्राद्ध, तर्पण आणि दान करणे गरजेचे आहे. पुण्यकर्म, देवपूजा केल्यास अमावस्येचा सर्वोच्च लाभ मिळतो. नकारात्मक ऊर्जापासून बचाव करण्यासाठी हनुमान गरुड पुराणुसार महाशिवरात्रीनंतर येणारी अमावस्या विशेष महत्त्वाची मानली जाते, कारण ती पितृतर्पण, श्राद्ध व उपासनेसाठी उत्तम मानली जाते. या दिवशी केलेले उपाय अधिक प्रभावी ठरतात आणि विशेषतः पितरांच्या तर तारणासाठी महत्त्वाचे मानले जातात. महाशिवरात्रीनंतर येणाऱ्या अमावस्येला करावयाचे प्रभावी उपाय. पितृतर्पण, श्राद्ध कर्म. या अमावस्येला पितरांसाठी तर्पण, पिंडदान व श्राद्ध कर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. गंगा, यमुना किंवा अन्य तीर्थस्थानी जाऊन तर्पण करणे श्रेष्ठ मानले जाते. तांदूळ, तीळ, दूध, पाणी आणि कुशाच्या साहाय्याने तर्पण करावे. गरजू आणि ब्राह्मणांना भोजन द्यावे व त्यांना दक्षिणा द्यावी. भगवान शंकराची पूजा व रुद्राभिषेक. महाशिवरात्रीनंतरच्या अमावस्येला भगवान शंकराची विशेष पूजा केल्यास ती अत्यंत फलदायी ठरते. या दिवशी रुद्राभिषेक करून दूध, गंगाजल, मध, तूप, दही व बेलपत्र अर्पण करावे. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा व महामृत्युंजय मंत्राचा जप केल्यास विशेष फळ मिळते. दारिद्र्य व कर्ज नाशासाठी उपाय. अमावस्येच्या रात्री शनी मंदिरात तेल अर्पण करावे. शनीच्या उपायासाठी गरिबांना लोखंडी वस्तू, काळे वस्त्र, उडदाची डाळ व काळे तीळ दान करावे. या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी दीप प्रज्वलित करावा आणि सात परिक्रमा करून ओम शंभो शनीश्वराय नमः जप करावा. कर्जमुक्तीसाठी रात्री एखाद्या नदीकाठी नारळ प्रवाहित करावं. धनप्राप्तीसाठी उपाय. या दिवशी लक्ष्मीपूजन करून देवी लक्ष्मीला कमळ, तांदूळ आणि लाल वस्त्र अर्पण करावे. रात्री गाय गाय तुपाचा दिवा लावून ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. घरी गायत्री मंत्राचे एकवीस किंवा एकशे आठ वेळा पठण केल्यास आर्थिक स्थिती सुधारते. आरोग्य सुधारण्यासाठी उपाय. अमावस्येच्या दिवशी हनुमान मंदिरात जाऊन तेल व सिंदूर अर्पण करावे. हनुमान चालिसाचे पठण करा कर केल्याने मानसिक व शारीरिक त्रास दूर होतो. या दिवशी गरिबांना अन्नदान व औषधदान करणे आरोग्यासाठी विशेष फलदायी असते.
वाईट शक्तींना टाळण्यासाठी उपाय. घरात नेहमी त्रास होत असल्यास सिंदूर लावलेली लिंबाची माळ दारावर टांगावी. मध्यरात्री काळ्या कुंकवाने मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढावी. काळ्या कुंकवाच्या पाच टिंबाचा माठभर पाण्यात टाकून संध्याकाळी नदी नजीकच्या सोडावं. श्री गुरुदेव. विशेष कोणत्या व्यक्तींना कोणते उपाय करावेत? कर्जबाजारी व आर्थिक संकटात असल्यासाठी शनिदेवाची पूजा व काळ्या तिळाचे दान करावे. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा. नोकरी व्यवसायासाठी यश हवे असल्यास देवी लक्ष्मीला कमळ अर्पण करावे आणि श्रीयंत्राची पूजा करावी. रात्री ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. पितृदोष असलेल्या व्यक्तीसाठी पितृतर्पण, श्राद्ध व ब्राह्मण भोजन करावे. गंगाजलयुक्त पाणी घरात शिंपडावे. कुटुंबातील आजार व संकटे टाळण्यासाठी हनुमान मंदिरात जाऊन पाच तेलाचे दिवे प्रज्वलित करावे. गरिबांना अन्नदान करावे. भय, वाट वाईट स्वप्ने व नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी मध्यरात्री काळे तीळ पाण्यात टाकून वाहत्या नदीत सोडावेत. कुंकवाने घराच्या मुख्य दारावर स्वस्तिक काढावी. हे सर्व उपाय श्रद्धेने व संकल्प संकल्पपूर्वक केल्यास त्याचे शुभ.